नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पंधरावी कविता झुक झुक झुक. ऐक व म्हण. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. जायाचे का दूर कोठे भूर भूर भूर, कोठेही जाव जा नेऊ तेथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीचीही घंटा वाजे घन घन घन. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.